बाबी आहेत, त्या बाबी खरंच आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. अनेक आपले नागरिक कायद्याच्या परिभाषेपासून थोडे लांब असतात, कायद्याशी खेळ नको असंही म्हणतात, कोर्टाची पायरी चढायला नको असंही म्हणतात, परंतु तरीही कधी ना कधी आपल्याला हे जे आत्ता सांगितलेली माहिती नक्कीच आपल्याला उपयोगात येते. सर्वप्रथम क पत्रापासून, क पत्राची मला वाटतं ओवाळ साहेबांनी क पत्र विचारलं. मगाशी रामटेके साहेबांनी बोलताना क पत्राविषयी सांगितलं आणि दोन स्ट्रीम्स सांगितल्या होत्या. एक रेव्हेन्यूची, रेव्हेन्यूमधल्या दोन, एक तर प्रांतापासूनची तलाठी, मंडलाधिकारी, तहसीलदार, प्रांत आणि पुढच्या सगळ्या बाबी, आणि दुसरे सांगितले सिटी सर्वे. खरं तर इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं आणि अनेक अन्याय केले म्हणून आपल्याला स्वातंत्र्याचा लढा द्यावा लागला, परंतु त्यांनी हे करत असताना काही बाबी अशा केल्या की त्या आजही जशाच्या तशा आपण ऍक्सेप्ट करतो, त्यांचे त्या बाबतीतले आपल्यावर उपकार आहेत. मला असं वाटतं 1767ला संपूर्ण भारताचा जमिनीची मोजणी केली गेली. जे नद्यांचे क्षेत्र किती, म्हणजे पाण्याखाली असणारं क्षेत्र किती, डोंगर किती, शेतजमीन किती, इतर गोष्टींमध्ये अडकलेल्या जमिनी किती, देवळाखाली असलेल्या जमिनी किती, धार्मिक कामांसाठी वापरल्या गेलेल्या जमिनी किती, याचा सर्वे केला गेला. आणि ते सर्वे करत असताना मी ॲट्रॉसिटी असताना थोडासा तुमचा विषय कंटिन्यू करते आणि पुढं ॲट्रॉसिटीकडे वळते. आणि हा सगळा सर्वे करत असताना गावागावांमधला सर्वे झाला आणि त्यावेळेस त्या गावामध्ये कुठल्या कुठल्या जाती धर्माचे, त्यावेळेस खरं तर सगळे जवळपास हिंदूच होते, परंतु तरीही मिशनरी आलेले होते, म्हणजे ख्रिश्चन होते, काही मुस्लिमही होते, परंतु वेगवेगळ्या आपल्या कामानुसार त्यांचं नावं ठेवली गेलेली होती आणि त्यामुळं त्या त्या कामाच्या स्वरूपानुसार त्या लोकांना लागणारी जमीन याचा एक 100% जर जमीन असेल, 100 एकर जमीन असेल तर ती कोणाला किती द्यायचं हेही ठरलं गेलं. आणि म्हणून मगाशी वतनाचा कायदा जो सांगितला गेला तर त्याच्यात जी जी कामं आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपल्या पूर्वजांनी काय काय कामं केली. आपण म्हणायचं ते अमक्याच्या वतनावर आले, ते तमक्याच्या वतनावर आले, ते त्याच्या आईच्या आत्याच्या वतनावर आले, ते मामाच्या वतनावर आले. वतन म्हणजे प्रॉपर्टी नाही.
वतन म्हणजे काम जे करायला सांगितलं होतं ते काम करण्यासाठी जो मोबदला आणि तो जमिनीच्या स्वरूपात दिला आणि म्हणून त्या कामासाठी आले, म्हणून ते त्या वतनावर आले. आणि त्याला जोडून हा अनटचॅबिलिटी ऍक्ट हा बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशनमध्ये त्याची नोंद केली किंवा त्याचा समावेश केला. कारण हे वतन जे आहे ते वतन काय होतं की गावातील जी हलकी कामं आहेत, जे गुरं मेलीत ओढून न्या, कोणी मेलय त्याचा सांगावा द्यायला जा, ते असली जी कामं होती तर ती कामं जी आपल्या लोकांना दिली होती त्याच्यात ते वतनाचा, मग त्याच्यात वतनात फक्त आपलंच वतन होतं का? नव्हतं. महार वतन आहे, पाटील वतन आहे, त्या सगळ्यांचे अनेक वेगवेगळे प्रकार त्याचे होते. आणि त्याच्यात मात्र असं आलं नाही, मगाशी जे आपण सांगितलं फक्त महारांच्याच बाबतीत हे झालं. आणि त्यामुळं हे सगळं करत असताना वतनाच्या बरोबर जे जमिनी मिळाल्या ते नंतर सरकार जमा झाल्या, रिग्रँट झाल्या, हे झाल्या आणि जमिनी खरेदी एकमेकांना खरेदी विक्री झाली. आणि खरेदी विक्री करताना ज्या प्रिकॉशन्स त्यांनी सांगितल्या त्यात एक कपत्र सांगितलं की त्याच्यात कपत्र कुठून मिळतं तर city survey officer, city survey office आपलं जे आहे इथं जवळच शेजारी, आपल्या तालुक्याचं जर बोलायचं तर आहे पोलीस स्टेशनच्या शेजारी. तर त्यावेळेस पुन्हा एक सिटी सर्वे झाला, प्रत्येक शहरांचा एक सर्वे नंतर आपलं इंडिपेंडंट आपण झाल्यानंतर खूप वर्षांनी एक सर्वे झाला, त्यासाठी एक खातं निर्माण केलं गेलं. जसं गटवारीसाठी त्यांची मदत घेतली गेली, सगळ्यात वाटोळं जर केलं असेल तर त्या गटवारीने केलं असेल. आणि पूर्वी आमचे जुने जाणते आम्हाला सांगायचे की ज्या ठिकाणी कोंबड्यांची पिसं जास्त पडली त्या ठिकाणच्या गावांचं वाटोळं झालं. मग तिथं जो पाटील असायचा तो काय आपला नसायचा, बऱ्याचदा आल्यानंतर सरकारी अधिकारी कुठं थांबायचे, त्या पाटलाकडे थांबायचे. आणि मग त्यातल्या एखाद दोन जरा स्ट्रॉंग आपल्यातले असतील त्याची थोडीफार चांगली जमीन राहायची, नाहीतर मग ते सांगतील त्याप्रमाणे नोंदी झाल्या. म्हणून मगाशी ते सांगितलं नोंदी तपासण्याचं, तर नोंदी तपासत असताना त्या कुठून तपासायच्या, तर प्रत्येक जमिनीच्या मध्ये नोंद होताना जो बदल होतो त्या बदलाची नोंद ज्यात घेतली जाते तो असतो फेरफार. मगासपासून फेरफारचा संदर्भ आपल्याला दिला, तर तो जी काही बदल होतो त्या बदलाचं नोंद ही संपूर्ण लिहिली जात नाही, म्हणून त्याला एक नंबर दिला जातो. तुम्ही सातबारावर गोल आकार बघता, गोलाकारात एक नंबर असतो, तो असतो फेरफार, म्युटेशन एंट्री आम्ही त्याला आमच्या भाषेत म्हणतो. तर असा हा फेरफार हा प्रत्येक जमिनीच्या बाबतीत काहीही बदल झाला, त्याचा मालकी हक्क असेल, इतर काही हक्क असतील, कुठलाही बदल झाला त्याची नोंद होते. ती नोंद ज्या नंबरने होते त्याला आपण फेरफार नंबर म्हणतो. आणि मग असे फेरफार जे असतो तो एकदाच होतो, मग तो चुकीचा झाला की त्याला परत अपील आहे. मग मागाशी सांगितल्याप्रमाणे त्या क्रमाप्रमाणे मंत्रालय ते हायकोर्टापर्यंत अपील आहे. आणि मग हे मगाशी मी म्हटलं की गटवारी झाली आणि सगळ्या जमिनींचं, सगळ्या मालकी हक्कांचं वाटोळं झालं. ते यासाठी की मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या सर्वे नंबरचे काही आपल्या वतनाच्या जमिनी होत्या, काहींच्या मालकी हक्काच्या जमिनी होत्या, त्याच्यात बऱ्याच ठिकाणी अगदी मालकी हक्काच्या जमिनींना सुद्धा, म्हणजे आदिवासी कोणी इथं आपले नाही बांधव, त्याच्यात तर आणखी वेगळं झालं. मगाशी फॉरेस्ट ऍक्ट सांगितला, तर ह्या सगळ्या ज्या नोंदी झाल्या त्या नोंदींमध्ये गडबड झाली आणि आपले सगळे आपले जे पूर्वज होते ते बरेचसे अशिक्षित होते, त्यांना याचं नॉलेज नव्हतं. म्हणजे मी जाहीरपणे सांगते की मी स्वतः 35 वर्ष वकिली केली, परंतु माझ्या स्वतःच्या जमिनीचा एक फेरफार सापडत नाही. जमीन माझ्या ताब्यात आहे, परंतु मी माझी स्वतःची केस लढू शकत नाही, कारण एक फेरफार सापडत नाही. तर हे जे झाले की ज्यावेळेस हा सिटी सर्वे झाला, सिटी सर्वे झाला तो गावठाणांचा झाला, त्याला मगाशी प्रॉपर्टी कार्डाचा जे उल्लेख केला त्याला प्रॉपर्टी कार्ड दिले. मग प्रॉपर्टी कार्डाचे असणारं क्षेत्र आणि सातबाराचं असणारं क्षेत्र ह्यात बऱ्याचदा तफावत आहे. हे तुम्ही तळेगाव सारखा जर भाग घेतला तर सातबाराप्रमाणे अमुक अमुक आणि सिटी सर्वे प्रमाणे एवढं क्षेत्र असं आम्ही बघतो आणि त्यातून वाद होतात. आणि माझं क्षेत्र तर एवढं 2 एकराचं आहे, पण त्या प्रॉपर्टी कार्डावर तर ते 1.5 एकर दिसतंय, मग त्यात लिहिलेलं आहे, मग या जमिनी कुठं गेल्या? तर नव्याने रस्ते झाले, वेगवेगळ्या कारणांसाठी ते गेल्या आणि मग त्याच्यात ते बदल झाले, ते कुठं धरले गेले नाही. आणि म्हणून सिटी सर्वे ज्या ज्यावेळी झाला किंवा गटवारी जमा झाली, त्या गटवारीमध्ये कोणती जमीन कोणाला गेली हे त्यात लिहिलं. गटवारी केली म्हणजे काय, ते क्षेत्र जमिनीची कमी झाले होते, त्याचं एकत्रीकरण करून एक एक गट केला गेला, गट केला गेला. परंतु आता तंत्रपाळ्यांची जमीन आहे, ते कसतायत, त्यांची जमीन गेली आहे भवारांकडे आणि ते मात्र ताबा मात्र घेतलाच नाही. मग तो म्हणतो वर्षानुवर्ष मी करतोय. आता आपल्याकडं 7-12, सकाळी 7ला घरातून निघणारी, रात्री 12ला येणारी मंडळी बरीच निर्माण झाली. इझी मनी आहे. काय करतो तुमचा मुलगा, त्याला हे नॉलेज प्रमाणे रेकॉर्ड काढलं जातं, जो त्यातला एक्सपर्ट तो रेकॉर्ड काढतो, तो आपण ही जमीन खरेदी करू शकतो, आपल्याला फक्त त्याला सहीलाच न्यायचंय. म्हणून आजच्या या कार्यशाळेत मी सगळ्यांना आवाहन करेन की आपल्या बांधवांसाठी तर कमीत कमी करू नका. मी अभिमानाने सांगते की मी जेव्हा इथे वकिली सुरू केली त्यावेळेस मी तालुक्यातली पहिली महिला वकील आहे.
बाबा आढाव त्यावेळेस जमिनीचं काम करायचे. मगाशी सांगितलं की सावकारी क्षेत्र सांगितलं, कडद्यामध्ये 65 एकर जमीन, 65 एकर जमीन 1 रुपयाचा देखील दावा दाखल न करता केवळ तहसीलदाराकडे अर्ज करून मी 65 एकर जमीन लोकांना मिळवून दिली. त्यासाठी मी 1 रुपयाचाही मोबदला घेतला नाही. मला त्यावेळेस 10% जमीन देत होते. जर 6.5 एकर जमीन आज माझ्याकडे असते तर 6.5 एकराची मी किती करोडपती असते. पण मी ह्यासाठी दिली की गरीब लोक आहेत, त्यासाठी माझं ब्रेन फार वापरलेलं नाही, परंतु माझा वेळ दिला होता, आईने शब्द दिला होता की पैशासाठी कोणाला न्याय मिळणार नाही, असं वागू नको. आणि त्यावेळेस व्हायचं असं, घरी आले आमच्या वडिलांचा माझा राजकीय वाद व्हायचा. आई म्हणायची तू नाही तर तुझे वडील, दोघांपैकी एकानेच घरात राहायचं. मग मी यायची आणि कोर्टात बसायची. माधुरीसाठी सांगते आणि नवीन वकिलांसाठी, थोडे आपण कष्ट घेतले तर मला यशस्वी वकील होतो. मी आजही, मला इथं 2-4 जण बसतेच.